शवे यांचं आढावा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आरटीआय असून महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत होतील परंतु आपल्या सर्वांचे लाडकी नेते महाराष्ट्र राज्याचे उत्पादक शोकमंत्री तुम्ही एकदम दोन दोन वर्ष फक्त मध्ये येऊन आला म्हणून

आपले सर्व माजी सरपंच तालुका स्तरीय सर्व पदाधिकारी माध्यमांचे उपस्थित प्रतिनिधी महाराज साहेबांच्या बरोबर आलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी सन्माननीय बंद वतीने निवडणुका लोकसभेच्या सुरू झालेल्या महायुतीच महाराष्ट्रामधलं धोरण आपलं नेते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा या तिघांनी सुद्धा महाराष्ट्रामधलं अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा या महायुक्तीच्या निवडून आणण्यासाठी म्हणून कंपन्या आपण जर पाहिलं टप्पा झाला दुसरा टप्पा झाला तर तिसरा टप्पा सुरू आहे दिवस रात्र मेहनत घेतात म्हणजे एका भागामध्ये मराठवाड्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील तर विदर्भामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब जात पश्चिम महाराष्ट्रामध्ये दादा जात म्हणजे तिघांनी महाराष्ट्र पिंजून काढायचं या निवडणुकीमध्ये या ठिकाणी ठरवून मला आपल्याला सांगितलं पाहिजे दोन हजार एकोणीस ची निवडणूक झाली आपण सगळ्यांनी मला तिसऱ्या वेळा चांगल्या मताधिक्याने आपण मला निवडून दिलं पहिलं सरकार आलं त्याच्यामध्ये मी राज्यमंत्री सगळा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भाजप शिवसेनेची युती म्हणून आपण निवडून आलो एका बाजूला मोदी साहेबांचा फोटो एका बाजूला ठाकरे साहेबांचा फोटो आपण लावला आपल्याला आमदार आलो भाजपच्या लोकांनी आपल्याला मतदान केलं होतं जिथं भाजपचे आमदार निवडून आले तिथं आपल्या शिवसेनेच्या लोकांनी त्याला मतदान केलं होतं पण सरकार करताना नेमकं ज्यांच्या विरुद्ध आपण करतो ज्यांचा पराभव करून आपण निवडून आलो त्यांच्या आमच्या नेत्यांनी सरकार केले आता नेत्यांचा आदेश होता प्रमुखांचा आदेश होता आपण सगळ्यांनी तो मांडला तसा मी मांडला पण त्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या गतीचा विकास व्हायला पाहिजे होता काम व्हायला पाहिजे होते मंत्री असून सुद्धा आम्हाला ती कामं करता आली आम्ही बोलायचा प्रयत्न केला पन्नास पक्ष फोडला आपल्याला शिवसेना भाजपची युती केली पाहिजे का तर त्या युती मधन आपण आहे लागलेला मला जे सांगितलं ते केलं म्हणजे गद्दारी केली का पण आम्ही जर गद्दारी केली असती निवडणूक आयोगानं हा शिवसेना पक्ष कुणाकडे दिलाय आपल्याकडे शिवसेनेचा धनुष्यबाण दिलाय आपल्याकडे दिलाय हा कायद्यानं नियमानं घटनेनं जे अधिकार आहे त्या अधिकाराच्या चौकटीमध्ये राहून हा निर्णय आयोगानं दिला आमच्या समोरची मन कोर्टाला सांगितलं हा अधिकार केंद्राच्या निवडणूक आयोगाचा आहे निवडणूक आयोगानं कागदपत्र तपासून नियम बोलून या चाळीस लोकांची भूमिका योग्य ठरवलेली आहे मला त्याच्याही फलात जायचं काय मला एवढं सांगायचं माननीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले विश्वासाने त्यांनी मला कॅबिनेट मंत्री केलं सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलंच परंतु आता बरीचशी आपली देवाणी बाकी कुंभारगाव भागातली माणसं मुंबईला वाशीला नव्या मुंबईला कोपर करण्यामध्ये मिरोडला बऱ्याच ठिकाणी आहे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री पद सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी विश्वासाने माझ्या भेटले आणि मग ही जबाबदारी देताना कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आदरणीय महाराज साहेबांचा सा यावेळी अशी शिवसेना लढती आहे सहा लोकसभा मतदार मतदारसंघांची विश्वासानं माननीय मुख्यमंत्र्यांनी मंत्री होऊन या ठिकाणी माझ्याकडून जमा केली मी साहेब मला साताऱ्यात थांबावं लागेल आपण ही निवडणूक ताकदीनं लढायचे ठरवले पण साहेबांनी सांगितलं दोन दिवस साताऱ्या तीन दिवस कोल्हापूरमध्ये थोडस आपल्याला हे अर्धा दिवस तुम्हाला हे करावं लागेल माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे मेवाडी विभागातल्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता ही जबाबदारी दुसरी माझ्या खांद्यावर माझ्या चैत्याला दिली तसं तुम्ही माझे नेतृत्व मानता माझे कार्यकर्ते म्हणून ही जबाबदारी मी तुमच्या खांद्यावरती आज की या जेवाडी विभागामध्ये आपल्याला आदरणीय उदयराजे भोसले साहेबांना प्रचंड मताने या ठिकाणी आता महाराज साहेब आमच्या लोकांना धनुष्य बाळाचं चिन्ह माहिती आहे दुसरं चिन्ह आम्ही आमच्या लोकांना तरी माहिती होऊन दिलेला आहे पण आता आपल्याला जराशी बदला बदली आपला बदली एवढ्या कायचे ह्या निवडणुकीला धनुष्यबान मशीन मशीनवर नसणार आहे म्हणजे आपण एक तेला ठेवायचं मशीन बघायचं धनुष्यबान असणार तर धनुष्यबान धनुष्यबान नसणार तर खबर बरोबर इथं काही धनुष्यबान असायचा प्रश्नच नाही धनुष्यबान नाही आपला या निवडणुकीत पण महाराज आम्ही आता कमळाला मत देणार विधानसभेला तर दनुष्य बाबा गोष्ट दिली पाहिजे आमच्या काय आपण चर्चा करायचा विषय नाही आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री दादा यांनी जो आदेश दिला तो पाहायची जबाबदारी त्यांच्या मंत्रिमंडळावर मंत्रिमंडळ आज मी आपल्याला एकच सांगतो माझा एकदा एक कार्यकर्ता जो समोर बसलाय हा चौथी पिढी आहे हा देसाई परिवारावर निष्ठा ठेवला पुढे टाकले किंवा पोटभर पैसा जरी पुढे टाकला तरी त्याला न भुलणारा हा देसाई गटाचा निष्ठावान कार्यकर्ता माझ्या त्यामुळे आपण निर्दास्त्रा त्या दिवशी शिंदे साहेबांच्या

pun sadar ni, ya sebila upacara terawih, bimbang kami pada hari kali tersebut, diujian yang dikali apa yang tertib, गटाचे चिरंजीव रमेश पाटील भरत नाना पाटील डॉक्टर दिलीपराव चव्हाण दीपक महाटे माडिक कविता ताई कसरे रणजित पाटील या व्यासपीठावरती उपस्थित असंख्य मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित आपण सर्व या लोकशाहीतले खऱ्या अर्थाने लोकशाहीतले आपण सर्व राजे माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो हो सर्वप्रथम या ठिकाणी आपला आपण बहुमत वेळ खर्च करून या ठिकाणी आला शंभूराज देसाई आमच्या विनंतीला मान घेऊन आला त्याबद्दल मी आमच्या दोघांच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि आपला मोहम्मद करून आल्याबद्दल आपले आभारी अभिमान व्यक्त करत होते मी ऐकत होतो नाव ठेवणं सोपंच नाव ठेवून जेव्हा आपण नाव ठेवतो आणि दुसऱ्याकडे बोट दाखवतो हो। तेव्हा तीन आपले बोट आपल्याकडं आपल्या दिशेने असत आणि संबंधित नाव ठेवणारे आणि विचार केला पाहिजे की का घडलं आणि शंभूराज देसाई साहेब असतील सर्व सरकार हा निर्णय का घेतला कारण त्याला माहित होत की लोकांनी आपल्याला ज्या विश्वासाने निवडून दिलंय त्या विश्वासाला वाटत त्या परस्पर तडा जाऊन जाता कामा दा नाही लोकांची कामं लोकांची अपेक्षा लोकांच्या संपूर्ण त्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करणं हे प्रत्येक जबाबदार लोकप्रतिनिधी असताना त्यामुळं त्यांनी तो निर्णय घेतला अत्यंत चांगला निर्णय घेतल्यामुळं आज आपण पाहतो की महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण ठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये दे। आपल्याला विकास कामाची गंगा आपल्याला पाहायला मिळते महिलांचं सक्षमीकरण असेल तरुणांचं उद्याकरण असेल सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल क्रीडा क्षेत्र असेल त्याचबरोबर संपूर्ण लहान मुलांचं सा, मुलींचं शिक्षणाचं असेल एवढं बाध्य आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांचे मित्र पक्षांनी जपले आणि जास्तीत जास्त लोकांना जपण्याचं काम आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या होत आहे आरोप एक काळ होत की हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामधलं की संपूर्ण हा काँग्रेसचा मात्र मला एक समजत नाही अनेक वर्षापासून ज्या लोकांना आपण घरभरून पोत्यांनी आणि घोड्यांनी मदत दिले त्यांच्यावर विश्वास ठेवला वास्तविकरित्या कृष्णा घोडे सरकार जो प्रकल्प आहे तो त्यांनी मार्गी लावला पाहिजे तर मात्र त्या काळात त्यांनी लोकांना घरी धरलं आणि ज्या वेळेस शहाणू झाली मला अर्ज वाटत मी संपूर्ण कृष्णा घोडेची संकल्पना घेऊन माननीय कैलासवासी

लोकरीय परिसरात असतात निसर्ग नैसर्ग निसर्ग हा परिसर असला तर ह्या संपूर्ण भागातल्या लोकांच्या व्यथा काय वेगळ्या असतात त्या काळात इथं कुठल्याही प्रकारचं इथं कारखानदारी नव्हती आणि हो लोकांना पर्याय पाणी नव्हतं धंदा झाले नव्हते त्यामुळं पर्याय एकच होता की मोठमोठ्या आपल्या कुटुंबाचा आपलं देखरेख करायची असेल त्यांचा उदरनिर्वाह करायचा असेल तर आपल्याला जाऊन बाहेर जाऊन अंगावरच्या फक्त कपडे बाहेर जाऊन या ठिकाणचे लोक मुंबई नवी मुंबई ठाणे मग सगळ्या परिसर जाऊन काही झाले आणि मला अभिमान वाटतो की अंगावरच्या कपड्यावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गेलेले या भागातले सर्व संपूर्ण या भूमी पुरुष या भूमीतले संपूर्ण जे मान्य त्या ठिकाणी गेले आणि कोट्यावधी मुंबईत जाऊन स्वतःच अस्तित्व त्यांनी गाणं वेगळं अस्तित्व निर्माण करत मोठमोठ्या संस्था कोट्यावधी रुपयाचे चित्र ज्याच्या माध्यमात उलाट आलं होतं त्या अशा मोठ्या संस्था अनेक संस्था मुंबई सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी उभ्या केल्या पण शेवटी या भागातले लोक जे आहेत त्या बाहेर परिसर असेल वेगवेगळे घोडे या ठिकाणी असा की देवेवाडी देवेवाडी घोड्याच्या बाबतीत या ठिकाणी तरुण आहेत

अंत नसली आहे या ठिकाणी भविष्य काळामध्ये संपूर्ण पेशनच्या माध्यमातून विकास कामाचं तर लवकर के केलं असेल पण भविष्य काळात केंद्र शिक्षणाच्या माध्यमातून जास्तीत जास्त दिली त्या ठिकाणी आपल्या विश्वास घेऊन आपल्या आपले जे का काही विचार असतील आपले जे काही प्रत्येक

आणि संपूर्ण त्यातले जे संपूर्ण घटक पक्ष आणि संघटना असतात त्या संघटना जेव्हा पक्ष तेव्हा विचारांनी एकत्र येतात एका विकासाचा ध्यास घेऊन एका प्रगतीच्या विचारांनी जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस ते काय स्वरूपी एकत्र राहतात एक स्थिरता एक स्थिरता निर्माण होती आणि जेव्हा स्थिरता असते थि, तिथंच प्रगती नांदते हे आपण सगळ्यांनी जाणून घ्या या उलट आपण महाविकास आघाडी जर पाहिलं तर काँग्रेस आणि त्यांचे जे मित्र ते काय मित्र पक्ष असते त्यावर त्यांच्या बाबतीत काय बोलायचं जेवढा पण त्यांच्या त्यांच्यातच कोणाचं कोणाचं काळ मिळाले आणि त्यामुळं

हस्तगत कर स्वतंत्र पन्ना चाहिए गरीबी आता बचाओ जय जवान जय किसान

भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष आणि महाविचार जे महासरकार यांच्या माध्यमातून जे जे त्या काळात जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारे जे लोक कल्याणाचे विचार होते ते राबवण्याचं काम या भारतीय जनता पक्ष आणि युतीच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून झाले ते आवश्यक त्या ठिकाणी साकार गरिबी आढळून अशी असे हटत नसते त्यासाठी योजना राबवल्या जातात त्यासाठी बारकाय पाहिला जातात त्यासाठी त्यांची संपूर्ण विचारधारे ती सोडून कशी केली करावी तर गेली पाहिजे हे पाहावं लागतं त्यांना त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल हे पाहावं लागतं हे सर्व करत असताना गेलं झालं तर हे संपूर्ण या सरकारच्या अर्थाच्या दहा वर्ष गेलं दहा वर्षात झालं त्याचबरोबर जय जवान जय किसान आज जय जवान हे पूर्ण सीमेवरती असल्यामुळे एक लक्षात द्या तुम्ही आणि सर्व आपले सर्वांचे कुटुंब सुरक्षित

आणि कस जय जवान झाला तर जय किसान किसान म्हणजे हा संपूर्ण हा शेतकरी वर्ग हा शेतकरी वर्ग हा ह्या देशाचा आत्मा आहे कारण जवळपास ऐंशी टक्के जे लोक आहेत ते शेतीवरती अवलंबून शेती त्यांचा हा मोठे व्यवसाय त्यांचा उदरनिर्वाह आहे आणि मग या देखील कुठल्याही प्रकारचे राबवले गेले या ठिकाणी मला कास करणार आता आपण अनेक वर्षाची जी मागणी होती आज आपण चौऱ्या जाता या ठिकाणी त्याला माझ्यापेक्षा जास्त त्याच्यावरती जास हे सांगू शकतील अनेक वर्षापासून जे निमी जे साखर कारखान्याची निर्मिती का झाली तर तुमच्या दिवसाला जास्तीत जास्त दर मिळा तुमच्या किंवा जा जास्तीत जास्त तर तुमच्या तुमची आर्थिक उन्नती व्हावी जास्तीत जास्त देण्यात तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हावी हा एकमेव उद्दिष्ट समोर ठेवून सहकारी साखर कारखाने स्थापन केले गेले आणि या ठिकाणी आवर्जून समोरात माझ्यापेक्षा जास्त सांगते की अनेक किती वर्षाची मागणी होती की ते कुठला टॅक्स कुठला इन्कम टॅक्स इनकम टॅक्स लावला होता हा करा चला तो इनकम टॅक्स लागू झाला तर तुम्ही दर देऊ शकला असता हा मला सांगा मग एवढ्या बारीक सारी गोष्टी ज्या आहेत तारीख सारीख नाही अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत कारण की याच्यावरती संपूर्ण तुमच्या सगळ्यांच उदरनिर्वाह तुमच्या संपूर्ण कुटुंबाची अर्थव्यवस्था त्यांच्यावरती अवलंबून आहे हा निर्णय समुदायांच्या माध्यमातून त्यांच्या संपूर्ण सरकारांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या आणि वंचित शासनाच्या माध्यमात हा भाग करण्यात आला हे असे अनेक संपूर्ण निर्णय निर्णय घेण्यात आले आणि परत आज

मित्र समूराज देसाई मी आमच्या कर्तव्या कमी पडणार मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र